हा अभंग ज्ञानोबारायांसाठी आहे आणि ज्ञानोबारायांची समाधी सोन्याची करून भगवान बाबांनी आपल्या गळ्यात बांधलेली आहे. तो सोन्याचा गंठा दिसतो ना बाबाच्या ह्याच्यामध्ये, ते काही सोनं नाही आहेत. भगवान बाबा स्वतः नखशिखांत सोनं आहेत का? मी तर भाग्य समजतो महाराज, भगवान बाबाच्या मानानं एक टक्का सुद्धा मला दुःख नाही. बाबाच्या मांडीवर बसले इतकं समाधान गादीवर बसल्याचं आहे महाराज. पण जेव्हा कधी मी बाबाकडे पाहतो किती दुःख. तुम्हाला अजून काही माहीत नाही बाबाचं, फक्त तुम्ही फोटोतला चेहरा पाहता. नारायणगड सोडल्यानंतर बाबा जेव्हा भगवानगडावर विराजमान झाले, झोपडी होती महाराज. बाबाचं अंग दिसत नव्हतं आंघोळ करायला. खपल्या टाकल्या आणि असं बाथरूम तयार केलं. दगडावर बसून तांब्या अंगावर घेऊन बाबांना आंघोळ करावं लागायची. तुमच्या गावात आल्यानंतर आंघोळ घातली जात होती, पण प्रत्यक्ष गडावरची परिस्थिती काय. आणि कण्या शिजवल्या जायच्या, बाबा स्वतः कण्या खायचे. आणि माणसं भेटायला आल्यानंतर शेंगाचं पोतं टाकायचं आणि गुळाचा खडा टाकायचा. तुम्ही लांब आहात भगवानगडाच्या, पण ती भगवानगडाच्या परिसरात जे बारा वाड्या आहेत ना, गडावर जाताना एक पोतं वाळू आणि चार भाकरी बरोबर न्यायच्या आणि भगवानगडावरच्या आंधळ्यांना जीव घालावा लागायचा. तुम्हाला काय माहिती भगवानगड म्हणजे काय, किती यातना भगवान बाबांनी सहन केलेल्या आहेत. वयाच्या त्रेपन्नव्या वर्षी भगवानगडाला सुरुवात झाली. ज्यावेळेस तुमचा संसार संपतो, तारुण्य संपतं, सगळं संपतं, तिथून गडाची बांधकामाची सुरुवात झाली. अवघ्या बारा वर्षामध्ये केलं महाराज सगळं बाबांनी. किती दुःख सांगायचं तो, लोक रडायचे. आंघोळ करायला बाबा बसले रडायचे, कण्या खाताना पाहायचे बाबा रडायचे. एकदा विनोबा भावेंनी प्रश्न विचारला, महाराज तुम्ही एवढे तेजस्वी दिसतात, विद्वान दिसतात, काहीतरी ग्रंथ लिहा, काहीतरी पुस्तक लिहा. ते माझं पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, त्या माणसाने, प्रकाशनकार जो होता ना, त्यांनी सांगितलं. बाबांनी उत्तर दिलं, डोंगरदऱ्या खोऱ्यातला समाज आहे तो एक झाला पाहिजे, त्याला संस्कार दिले गेले पाहिजेत, त्याला शैक्षणिक आध्यात्मिक वळण दिलं गेलं पाहिजेत, व्यसनमुक्ती दिली पाहिजेत, पशुहत्या बंद झाली पाहिजेत. पुस्तक पुढची लोकं लिहितील, पण समाज गोळा करण्याचं काम हे माझं आहे. म्हणून दिवस रात्र गड सोडून बाबा फिरले तेव्हा एवढे माणसं माझ्या समोर बसलेत. हे भगवान बाबाच्या तपश्चर्येचं फळ आहे, गावोगावी गेल्याचं फळ आहे. आणि प्रत्येक माणसाला त्यांनी जवळ केलं, लहान मुलाला जवळ केलं.
माझा अर्थ जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. विभूती विभूती शब्दाचा अर्थ आहे अवतार कार्य. भगवंताच्या जशा दहाव्या अध्यायात विभूती आहेत तसं संताला जन्म याच्याकरताच आहे की गोर गरीब जनतेचा उद्धार व्हावा. फार लांबचं कळतं साधूला मला देह कष्ट विती. अंतिम वेळे अहो मला ते आमच्या ह्या तीस तीस पस्तीस लाखाच्या गाड्या आहेत तरी आम्हाला गाडीत बसणं होत नाही. बाबा ह्या भागात फिरायचे ना, नांदूरघाट, केज तालुका आलेत ना लोक त्या भागातले, केज तालुक्यातले आलेत ना. मला आता बारावं वर्ष चालू आहेत गादीवर बसून, एकदा सुद्धा त्यांच्याकडे जाणं नाही झालं, एवढ्या महागड्या गाड्या. बाबा तांग्यावर दर तीन वर्षाला प्रत्येक गावाला भेट देत होते. देह कष्टविती, माझा अर्थ लक्षात ठेवा. कष्ट किती म्हणजे अजून माझं सगळा केस हे आंबेजोगाई ह्या भाग, इकडं भूमचुमचा भाग, पहिली भेट द्यायचा बाकी. हे जरा हिंगणीचं भाग्य चांगलं आहे म्हणून नंबर लागला. आणि चमत्कार सांगतो भगवान बाबांचा. निवृत्ती आलाय का रे ढाकणे? आलाय का? आहे का कुठे? बाबांचं काय नियोजन असेल मला माहीत नाही. तुमच्या गावाशेजारची गोष्ट आहे म्हणून मी सांगतोय तुम्हाला. इथे सारणी म्हणून गाव आहे, तुमच्या शेजारी आहे ना, आणि तिथले पोलीस होते निवृत्ती ढाकणे, माहिती असेल सगळ्याचे नातेवाईक असतील जवळपास. आणि चकलांब्याला पोलीस होते त्यावेळेस. एस टी चकलांब्याला जायची, बीड ते चकलांबा, आणि चकलांब्याहून भगवानगडला पायी पायी जावं लागायचं, आणि बाबाची तिथं तांगे यायचे. आणि त्यावेळेस सगळ्या भागाला मिळून एक स्टेशन होतं. सारणीला आल्यानंतर पोलीस निवृत्ती ढाकणे त्यांची मुलगी आजारी पडली, तीन चार वर्षाची होती. आणि ज्यावेळेस निवृत्ती ढाकणे गडावर गेले तेव्हा सांगितलं कार्तिकीला ये. माझा शब्द नीट आहे का बरं का, भगवान बाबाचे शब्द होते, कार्तिकीला ये पंढरपूरला. आपल्यासारखे म्हणले असते ठीक आहे. मुलगी शेवटचे श्वास घेते, चार वर्षाची मुलगी, आज प्राण सोडेल, उद्या प्राण सोडेल, परवा प्राण सोडेल, अशी त्या मुलीची अवस्था. आणि चार पाच दिवसामध्ये मुलीनं प्राण सोडला नाही. आणि दशमी आली, इकडं मुलीचा जीव जाणार हे नक्की झालेलं, आणि बाबांनी सांगितलं की कार्तिकीला ये. तुमच्यासारखीची ताकद नाही महाराज एवढं आज्ञा पाळायची. आणि जेव्हा मुलीचा प्राण गेला नाही, दशमी उजडली, बायकोला आणि घरच्या लोकांना सांगितलं मला बाबांनी कार्तिकीला बोलवलेले आहेत, माझ्या परस्पर जर काही मुलीचं झालं असेल तर तिला मूठ माती काही द्यायची असेल तर द्या, मी बाबांनी सांगितल्याप्रमाणे पंढरपूरला जाणार आहे. आणि त्या मुलीला तशाच अवस्थेत सोडून पंढरपूरला वारीला आले. दशमी, एकादशी, द्वादशी केली आणि द्वादशीला द्वादशी सोडल्यानंतर निघाले. पण भगवान बाबाला हे सांगितलं नाही की माझी मुलगी आजारी.
किंवा अंत्यावस्थेमध्ये. आणि त्या काळात टेलिफोन नाही, पत्रव्यवहार नाही, काही नाही. चेहरा पडलेला आहे, शेवटी मुलीचं दुःख नाही ते. आणि मुलगी जर केविलवाणी होत असेल तर बापाच्या अंतःकरणाला पीळ पडतो महाराज. चेहरा पडलेला पाहिला आणि बाबांनी बोलून घेतलं द्वादशीला जाताना, का रे निवृत्ती, काही बोलला नाही, काही नाही. काय बाबा संसार आहे, काय सांगायचं तुम्हाला. नाही म्हणे तुझी मुलगी आजारी आहे, तू सांगितलं नाहीस. आता संसारातले दुःख आहे म्हणे बाबा, काय सांगावे तुम्हाला, काय चिंता करू नको म्हणे, तू टेन्शन घेऊ नको, घरी जा, एसटीतून ज्यावेळेस तू उतरशील तुझी मुलगी पळत पळत येऊन तुला मिठी मारेल म्हणे. आलेत ना कुठे आहेत का कीर्तनाला? कीर्तनाला नाही ना? तर चेहरा बघितला असता ना बाकीच्या लोकांनी, नाही तर लोकांना वाटलं दंतकथा सांगितली. म्हणून गावाचं नाव वगैरे घेऊन आपण सांगण्याचा अर्थ असा आहे, ते माणसं जिवंत आहेत अजून, बाबाची आज्ञा पालन करणारे. आणि त्याच ठरल्याप्रमाणे जेव्हा ते आले घरी, एसटीतून खाली उतरले, मुक्कामी एसटीतून ती मुलगी आली आणि वडिलाला आलिंगन दिलं तिने, डोळ्यातून पाणी आलं महाराज. भगवान बाबांनी सांगितलं त्याच पद्धतीने झालं. काय आहे? आणि हिंगणीला जो नारळ दिला, मी मी प्रत्यक्ष चमत्कार बघितला आहे. हा तुम्हाला त्या माणसाने सांगितलेला चमत्कार आहे. पण त्या पुढचा एक टप्पा फार महत्त्वाचा आहे. ते आळंदीला गेले, मुलगी जिवंत झाली, हसले वगैरे. आळंदीला पैसे घेऊन गेले पंढरपूरचा अर्थ नीट आहे का? तुका म्हणे सुख, संतांचं सुख पराविया सुखे, दुसऱ्याला आनंदी होण्यामध्ये साधूला सुख मिळतं. आणि त्यांच्या तोंडातून काय बाहेर पडतं महाराज? अमृत हे मुखे स्रवत असे, अमृत त्यांच्या मुखातून येतं. एवढी लोक माझ्या समोर बसलेली आहेत, कधी भगवान बाबा उच्च आवाजात बोललेले कुणी ऐकले का? मोठ्या आवाज. ला पाच वर्षाचा जरी मुलगा गेला तरी सुद्धा बाबा त्याला आवाजावं बोलायचे. अमृत हे मुखे स्रवत असे, अमृत त्यांच्या साधूच्या तोंडातून अमृताची धार लागते, त्यांचा एका शब्दांचा परिणाम होतो. मगाशी सांगितलं मी तुम्हाला वाढल्या कोळ्याचा परिणाम. तुमचे आमचे परिणाम वेगळे आहेत. बोलणे जैशी वृष्टी, साधूचा स्पर्श झाला वाढल्या रामायणकार होतो. या डोंगर दऱ्या खोऱ्यातली लोक वारकरी होतात, वारकरी झालेले साधक होतात आणि साधकाचे संत होतात. हा चमत्कार आहे त्यांचा, साधूचा चमत्कार आहे. अमृत त्यांच्या मुखातून येतं. आली मुखा वाटे अमृत वचन उत्तीर्णता येईन, हे साधूचा चमत्कार आहे. अमृतात ते पैजा जिंके ऐशी अक्षरे साधूच्या मुखातून बाहेर पडतात. अमृत हे मुखे, आणि परिणाम होतो, पापात मरणारा जीव तरुण जातो महाराज.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. आता ही म्हणतात अमृत. अमृत म्हणजे प्राण गेलेला आहे, पुन्हा त्याला संजीवनी मिळणं, आणि ती संजीवनी साधूच्या शब्दातून मिळते. साधूचे शब्द म्हणजे अमृत आहेत. साधूचे शब्द म्हणजे साधूसाठी देव आहेत आणि ते त्यांच्या मुखातून बाहेर पडतात. आणि जगात या संपूर्ण अभंगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पद हे आहे, त्यांच्या शब्दांचं पालन करणं, त्यांच्या अभंगानुसार जीवन जगणं, त्यांनी दाखवलेली जी वाट आहे त्या वाटेवर चालणं, त्यांनी भजन सांगितलं असेल त्या पद्धतीने भजन करणं, जीवन परिपूर्णच होतं. माझा शब्द लक्षात ठेवा बरं का. म्हणून साधूचा शब्द हा अमृतासारखा असतो, आपल्या सगळ्या चुका झाकून नेत होतो. सगळे अभंग बघ, एकदम सामान्यातल्या सामान्य माणसं, गरीब माणसं. मी मगाशी सांगितलं तुम्हाला लोखंडाचं वर्णन करताना, त्यांच्यावर दया करणं, दया म्हणजे भाकरी देणं, चहा देणं, याला दया नाही म्हणत बरं का. त्रिविध तापात गुंतलेला जो जीव आहे त्याला बाहेर काढणं याचं नाव दया आहे. आणि दया करत असताना जातीवाद नाही, मनुष्यवाद नाही, गरीब नाही, श्रीमंत नाही, त्याला दया म्हणतात. ज्ञानोबाने खूप सुंदर दयेचं लक्षण केलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये. आता दया ते कैसी पूर्ण चंद्रिका जैसी, निवविता न कडसी साना थोर. पूर्ण चंद्र ज्याप्रमाणे सगळ्या जगावर सारखा प्रकाश टाकतो, लहान नाही मोठा नाही काही नाही, चंद्र आपली शीतलता देत असताना गोर गरीब काही पाहतो, श्रीमंत वगैरे सगळ्यांना शीतलता देतो चंद्र बरं का, सूर्याची उपमा नाही आहे. नाही तर काही काही माणसं जगाला सारखे सूर्यासारखे ताप देणारे संत आहेत, ताप देणारे. काय काही बघितलेत मी, आता मी ते संभा सांभाळत नाही, फड वगैरे भगवानकडे देऊन टाकलंय. ज्यांना घरात चहा मिळत नाही ते इथे येऊन म्हणतात आम्ही चहा घेत नाही. हे ताप देतात जगाला, हे जगाचे उद्धारक नाही आहेत, शोषण करतात. माझ्या भाषेत बोलायचं ठरलं तर जगद्गुरु तुकोबाराचे अभंग विकून जीवन जगतात. कसली दया आहे, ताप आहे हा समाजाला. आणि लोक भीतीनं यांना सांभाळावं लागतं. माझा अर्थ लक्षात ठेव, भीतीनं सांभाळावं लागतं. माझ्याकडे दोन तीन साधूंनी नखरे केले होते, तर मी त्यांना सांगितलं जमत नाही. नाही नाही म्हणे महाराज, मी मागे सांगितलं ना तसं, तुम्ही एवढे मोठे आहात, हे आहात, म्हटलं सगळं बरोबर आहे, मी शब्दाला भाळत नाही.
नशीब चांगलं आहे म्हटलं, अजून हात चालला नाही. त्या एका कीर्तनकारांनी मला एक दृष्टांत दिला, तुम्ही सगळ्यांनी ऐकलेला आहे तो. एक साधू पाण्यात पडलेला विंचू होता, त्याला तो बाहेर काढत होता, तो डंक मारत होता. त्यांनी मला सांगितलं किती साधूमध्ये असते, म्हटलं ते बाबामध्ये किती डंक मारला ना तर बाबा काही करत नव्हते. मी तर त्या विंचवाने डंक नाही मारला ना त्याच्या अगोदर त्याला चप्पल मारील. बरं मी मारील, माझ्या समोर जेवढे माणसं बसलेत, विंचू निघाल्यानंतर तुम्ही आरती करणार का? बोला ना. माझी गोष्ट जाऊ द्या. परवा दिवशी त्या ढोकवडला एक वाक्य कीर्तनामध्ये बोललो, लगेच फेसबुकला महाराजांनी असं बोलावं का, लगेच चर्चा सुरू फेसबुकला. मी म्हणलं बोलावं का ठोकावं त्यांनी, नुसतं बोलू ते विंचू आहे. शब्द नीट आहे का माझ्या बोलण्याचा अर्थ लक्षात ठेवा. जगद्गुरु तुकोबाराची व्याख्या आहे, विंचूला वाचू नका हे तुकोबाराय सांगतात. दया तिचे नाव भूताचे पालन आणि निर्दल खूप गोड अभंग आहे, तुकोबारायांनी शिकवलेले ते. दया तिचे नाव भूताचे पालन, गोर गरीब जनतेला प्रेम देणं याचं नाव दया आहे. आणि काट्यासारखे जर माणसं आलेत ना त्याला खोडायला पाहिजेत, हे सुद्धा दया आहे. अनेक निर्दलन कंटकाचे, कंटक समाज कंटक म्हणतो आपण त्याला. कितीही चांगलं केलं ना तरी ते नाव ठेवणारच. माझा शब्द नीट आहे का? किती नाव ठेवलं तरी. काही लोकांना वाटेल जरा शास्त्रीजी आज जास्त बोलतात. सुवर्ण महोत्सवानंतर आहे ना माझ्या डोक्यावरचं ओझंच उतरलं, त्याच्यामुळे मी जरा मोकळा झालो जरा. ते सुवर्ण महोत्सवापर्यंत मी त्या गडाची सून होतो, कोणी येऊन बोलायचं मी आपलं काम करायचं. अकरा वर्ष काम केलं, कशा करता केलं? तुमच्यासाठी नाही, तुमची काय शाबासकीची गरज आहे मला. भगवान बाबांना तेरा वर्ष मिळाले भगवान गडासाठी. त्यांचं एक सुशिक्षित माणूस गडाकडे जसं बाबाकडे समस्या घेऊन येतात ना, आता ते बाबाच होते, ते ते चुकून मला बाबा समजायला लागले, त्यांची चूक आहे.
बाबाच्या नखाची सुद्धा कोणी बरोबरी करू शकत नाही. तो मी आहे म्हणून ठीक आहे, तर दुसऱ्या महाराजाला ना तुम्ही विकून टाकला असता. बाबा बाबा बाबा. मी मी एका गावाला सांगितलं, हात जोडतो म्हणलं, मला बाबा म्हणू नका, का की तुम्ही जर जास्त बाबा म्हणले ना तर बाबांनी पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचली होती, मला बुडवाल तुम्ही. त्यांची कोण बरोबरी करू शकतं महाराज जीवनामध्ये? त्यांच्या नावाने, आता त्यांचं मोठे पण सांगतो तुम्हाला, चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये हिंगणी गावाचे आज भगवान बाबाच्या नारळासाठी खर्च झालेत. किती? चाळीस ते पंचेचाळीस लाख, म्हणजे बाबाच्या नारळाची किंमत चाळीस पंचेचाळीस आहे, त्यांची कोणी करता येईल का किंमत? नारळ जर एवढं महाग जाते, नाही अजून कळलं ना, नारळ जर एवढ्या महाग जाते तर बाकीच्यांना वाटते की शास्त्रीकडेच पैसा काय. मी म्हणणार आहे आमच्या पैशाची सोडा, नारळ एवढं महाग जाते, गादी किती महागडी असेल त्याचा विचारच करू नका. काय बरोबरी करणार आहेत? एक रुपया सुद्धा व्यक्तिगत नावाने कधी भगवानगडावर येत नाही. करोडो रुपये येत असतील ते बाबाच्या नावाने येतात. काय वर्णन करणार तुम्ही भगवान बाबाचं? उगा एखाद्याला म्हटलं तुम्ही जरा विवेकानंदासारखे बोल. एक महिन्यापूर्वी गडावर एक माणूस आला, मी कोणाला तरी शिव्या देत होतो, विद्यार्थ्याला का नोकराला कोणाला तरी शिव्या देत असेल. म्हातारा माणूस माझ्याकडे आला, म्हणे बाबा पाया पडतो. म्हणे पडा. नाही काही बोलायचं होतं म्हणून बोल. नाही बाबा अशा भाषेत बोलत नव्हते म्हणे मोठे बाब. मी मगाशी म्हणलं ना त्याचाच जास्त त्रास आहे. बाबा अशा भाषेत बोलत नव्हते, शांत बोलायचं. म्हणलं बाबा हात जोडतो, त्यांच्यावर काढलेला राग तुमच्यावर काढू नये, तुमचं दर्शन झालं ना जा मग. नाही नाही पण कसं आहे आपली बाबाची परंपरा आहे वगैरे वगैरे. म्हणलं ते संत होते, लोकांनी आक्षेप घेतला आणि स्वतःचं अंग बाबांनी कापून टाकलं. माझ्यावर जर घेतलं ना तर त्याला कापून टाकील मी. अनुभव आला का नाही सुवर्ण महोत्सव? हां, झटका सुरुवातीचा येतो, अजून तर लांब आहे.
अरे कोण तुम्ही, कुठले तुम्ही? लाखो लोक आज भगवान गडावर जेवून जातात. हे सगळी मुलं शेतकऱ्याची मुलं कीर्तनकार झाली, गडाचं परिवर्तन झालं. आणि ह्या नालायक लोकांना अजून गड वाईट दिसतो, जोड्याने आणलं पाहिजे. काय कमी मला सांगा बरं गडावर, बोला ना, काय कमी वाटते गडावर? दहा वर्षापूर्वीचा गड जाताना पाणी घेऊन जावं लागायचं, आता लोक बुंदी खाली घेऊन येतात. विठाला विठाला. आणि राहिला ही बायकी पद्धत झाली बदनामी करायची. आज सकाळी मला एक फोन आला होता अहमदपूरवरून आणि परळीवरून, महाराज तुमचा फोटो आम्ही व्हॉट्सॲपवर मुलीबरोबर पाहिला. म्हटलं अरे मूर्ख आहात, भगवान बाबाच्या घरातल्या मुली त्या माझ्या नाती आहेत, तुम्हाला बदनाम जरा चांगल्या रीतीने करा ना, एखादी वेश्या विकत घ्या, एखाद्या बाईला सांगा, फोटोने काय कोण गड बदनाम होणार आहे?